आधी तुम्ही जे नांगरायचे ना, तर तुम्ही कायच्यासाठी नांगरायचे माहिती आहे का? तणासाठी नांगरायचे. पण तेव्हा कोणतं तण होतं? कुंदा या हराळी.
हो.
कुंदा आणि हराळी जिथं आहे तिथे पीक येतच नव्हतं. ते काशा वेचा लागत होत्या आणि म्हणून तुम्ही नांगरत होते.
तर तुम्ही आता जे सांगितलं ना, हेच तत्वज्ञान त्यानं आम्हाला सांगितलं.
हा,
म्हणून पाळेकर शास्त्रज्ञानं ते काय म्हणे, शेतकऱ्याचा जमिनी संग चार इंचाचा संबंध आहे म्हणे. फक्त संबंध किती आहे? चार इंचाचा.
बरोबर.
इतकं नांगरायचं काम नाही.
किती लोकांच्या वाया झाल्या असतील नांगरटीन, किती जणांच्या नाही झाल्या गावातल्या?
तर बऱ्याच राहिल्या सर.
किती टक्के राहिले असतील?
हो, तीस चाळीस तीस चाळीस टक्के राहिले बाकी.
चाळीस टक्के. हे चाळीस टक्केवाले परत नांगरणार आहेत का?
हो.
बरोबर आहे. आता जर जमीन नांगरली नाही त्याला काय म्हणतो आपण? समजा काळी जर जमीन दिसली नाही तर काय म्हणतो तुमच्या गावात शेतकऱ्याला? याची जमीन अशी पडीत आहे, कास्तकार काहीतरी अडचणीत आला किंवा असं आपण म्हणतो ना.
हो. हो.
माझे एक दोन युट्यूबवर व्हिडिओ आहेत, म्हणजे आपल्या वाशिम मधले अनेक शेतकरी आहेत काही की जे जमीन नांगरत नाही दहा दहा वर्ष झाले, ते पण इतरांना सांगत नाही, कारण लोक असं जर म्हटलं तर वेड्यात काढतात.
हं, हो.
परंतु माझा असा अनुभव आहे, ही जमीन आहे ना आता, तरी या शेतकऱ्याला म्हणणार की बाबा कोणाची आहे ही?
वानखेडे.
वानखेडे इथं आहेत का?
नाही, इथं नाही.
बरं. यांनी जर नांगरली नाही तर या नांगरणीचा आणि यातलं पीक बघायचं. या नांगरणीमध्ये कमी जास्त पाऊस जर झाला तर दडपण्याचे चान्सेस सोयाबीन.
हो. चान्सेस आहे. हो.
याच्यात दडपते?
नाही.
याच्यात दडपत नाही. म्हणजे पहिली रिस्क ती कमी झाली. सोयाबीनला पेरायचं असते एवढ्याच खोलीवर, मग तेवढं खोलण्यासाठी तर वखर मारला की झालं काम तयार होतं.
हो, चार इंचावर. हो, हो.
आता काही जण काय म्हणतात की साहेब नाही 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 ते आम्ही वखर तर मारू पण तण त्रास देते.
हं, हं.
माझा असा अनुभव आहे की तण नांगरलेल्याच्यात त्रास देते. आधी तुम्ही जे नांगरायचे ना, तर तुम्ही कायच्यासाठी नांगरायचे माहिती आहे का? तणासाठी नांगरायचे. पण तेव्हा कोणतं तण होतं? कुंदा या हराळी.
हो.
कुंदा आणि हराळी जिथं आहे तिथे पीक येतच नव्हतं. ते काशा वेचा लागत होत्या आणि म्हणून तुम्ही नांगरत होते. आणि ती काही सगळ्या शेतात होत्या का? काहीच एरियात कदाचित तुमचं चार चार पाच पाच वर्ष लागायची ती एक फेरा यायला.
काही. हो, फिराय.
मोठा शेतकरी असेल तर खूप लागायचं. आता ट्रॅक्टर आहे म्हणून आपण सगळं नांगरायला लागलो.
हो.
म्हणजे त्यावेळेस जो उद्देश होता तणासाठी नांगरायचं, ते हराळी कुंदा होता. आज ते तण आहेत का तुमच्या शेतात?
नाही.
हं.
आज या शेतात कुठं दिसते काय?
ते
नाही.
नाही.
बाकी तणनाशकामुळे ते राहिलं नाही. आता आपण तणनाशक वापरतो.
हो.
मग आता आपल्याला नांगरायचं काम नाही, फक्त एवढंच तुम्ही खोलीचं वाही करा, सोयाबीन पेरा, ते सोयाबीन ऑटोमॅटिक समोर हे जातं.
हं.
म्हणजे नांगरणीचा खर्च वाचला.
हं.
काय भाव आहे नांगरणीचा इथे?
इथं बाराशे आहे.
मग मी म्हणेल बाराशे पंधराशे रुपये वाचले, पाचशे रुपयाचा खड्डा केला तर काय मोठी गोष्ट आहे?
हो. नाही.
म्हणजे ज्या करणाऱ्याला जर महत्व समजलं किंवा नांगरणीमुळे माझा जास्त खर्च होतोय, मी याच्यावर करतोय.
हो.
आता नांगरणीमुळे दुसरा एक लोकांचा हे येतो किंवा नाही, नांगरल्यामुळे आहे ना तणाचं जे होते एक नियंत्रण आता सांगितलं की ते प- म्हणजे त्या तणासाठी तरी म्हणतात की काही जण तण जास्त होते. तर माझा असा अनुभव आहे की आता हे जमीन नांगरली तर आपण काय केलं, इथलं तणाचं बी कुठं पडलंय वर, इथलं तणाचं बी कुठं आहे आता काही वर, काही मध्ये आणि काही खाली. जेव्हा पाणी येते यातलं ऍट अ टाइम निघते, यातलं मागं पुढे निघते. म्हणजे पेरणीच्या वर जर याचं निघालं तर तुम्ही वखरपास मारू शकता, तणनाशक मारू शकता आणि पुढे जाऊ शकता. याच्यामध्ये पेरणीच्या वेळेस थोडं कमी दिसते कारण काही उशिरा निघते, तणनाशक मारतो ते काही मरते, पुढच्या टप्प्यात अजून निघते, तुम्ही अजून एखादं तणनाशक मारणार आणि सोयाबीन सोंगणीच्या वेळेवर तण काढल्याशिवाय सोयाबीन काढता येत नाही. ही परिस्थिती पुढचं म्हणजे तणाचा तुम्ही आता आतापर्यंत पाहिलं नाही, मी म्हणेल आता ऑब्झर्व करा, हे शेत आहे, हे शेत आहे या वर्षी आणि काय दिसते तुमचा अनुभव तुम्ही घ्या. त्यानंतर काही जण म्हणतात की सुनील भाऊ हे जमीन भुसभुशीत होते असा अनेक जणांचा आहे ना, भुसभुशीत म्हणजे.
हो, राईट.
तर मी म्हणतो या काळ्या मातीचा जर गुणधर्म समजला तर तुम्ही पुढे जाऊ शकता. मी मगा सांगितले की काळी माती ओली जर झाली तर लोण्यासारखी मऊ होते, तिला कशाला भुसभुशीत करायचं आहे. काळी माती आली तर इथं पाय फसतात, तुम्ही नागरा का नका नागरू, तिचा तो गुणधर्म आहे. आणि पाणी गेलं तर हे भेगा पडल्या, भेगा पडते, म्हणजे ते काही केलं तरी भेगा पण पडणार आहे. पण जर याच्यातही आता पाणी आलं ना, तुम्ही पाहा याच्यातही तुम्हाला पाणी साचते, पाणी आल्या आल्या ती फुगते, फुगली की पाणी खाली जाऊ देत नाही. आणि म्हणून आपण जलतारा करतो की काळ्या मातीतलं मग नागरा का काय करा, ती लगेच फुगते, पॅक करते, सिमेंट सारखी लेअर करते. धरणामध्ये सुद्धा आपण मधली भिंत कशी राहते, काळ्या मातीची, पाणी जाऊ नये म्हणून.
काळ्याची.
आता इथं मात्र पाणी हिच्यापेक्षा जास्त मुरते, नजरेनं दिसत नाही तरी. आणि ते कशामुळे, तर आता हे सोयाबीनचे कुंट आहेत किंवा हरभरे, सॉरी आधीचे सोयाबीनचे असतील. आता जेव्हा आपण नांगरत नाही, चारच बोट नांगरतो, तर त्याचे मुळं कुठे राहत असतील, जमिनीत.
अंदर अंदर.
तुम्ही साधी गव्हाची थोम उचला ना हो, किंवा दुसऱ्या तणाची उचला, किती जारवा आहे खालून.
हो, लय जरवट राहील.
आता जर तुम्ही नांगरला, जारवा कुठे राहत आहे, खालीच राहून राहिलं. वरचं तुम्ही काढताय, म्हणजे एखादा गव्हाचं शेत जरी तुम्ही पेटून गेलं, जारवं खाली आहे, ते सडते, कुजते, जमिनीमध्ये चांगलं खत बनते, पण ते खत बनत असताना पोकळ्या तयार करते स्वतःच्या. तुम्ही आता इथं खोदला खड्डा, मुळ्या लागल्या, तशा खाली या पिकाच्या तुरीचे खुंटा आहेत, त्याच्या मुळ्या आहेत, असं वेगवेगळ्या जमिनीमध्ये पण एक विश्व आहे.
हो.
तर याच्यामध्ये उलट त्याच्याद्वारा जास्त पाणी मुरते, कारण काळ्या मातीत तसं पाणी मुरत नाही, त्याच्यामध्ये जेवढ्या काळ्या कचरा आहे ते कुजते आणि त्याचे पाणी मुरण्याचं काम करते.
हम्म.
म्हणजे तुम्हाला दिसेल काही जण म्हणतात की नाही नाही असंही मन पडत नाही. मी म्हणतोय भुसभुशीत बाबत मला सांगा, धुऱ्यावरची जमीन भुसभुशीत आहे का इथली जास्त भुसभुशीत आहे? धुऱ्यावर नांगरतो का आपण मग?
नाही.
नाही. पाणी मुरण्याच्या बाबत म्हणत असाल, मी म्हणेल की एखादं तळण पडू द्या पंधरा वीस दिवसाची, धुऱ्यावरचं तण सुकते का वावरातलं तण सुकते लवकर?
हो.
पाणी कुठे धरून ठेवून राहिले जास्त? धुऱ्यावरचं, कारण ते मुळे आहेत तिथे हे केलेलं आहे. म्हणजे हे जर अनुभव घेतला, आता मी काल परवाच आहे ना नागठाण्याचा एक व्हिडिओ आहे, गजानन सोळंके म्हणून शेतकरी आहे, तुमच्याच म्हणजे तुमच्या किंवा यांच्या वयाचा आहे तो. तर ते असं गावामध्ये चर्चा करताना त्यांना लगेच हुरूप आला जायला की साहेब म्हणे मी हे लोकांना किती दिवसापासून सांगू राहिलो करू नका, मला म्हणतात म्हणे की तो आळशी शेतकरी आहे, मी हे तुरीचे खुंट पावसाळ्यापर्यंत काढतही नाही, आता वाळलेले आहे सगळे, पावसाळ्याला फक्त वखरपाळी मारतो, तसे कडकड कडकड मोडतात, बाकीचं खाली खालचं राहते वेचून करतो, झालं काम, पेरणी करतो, माझा खर्च वाचला. उत्पादन त्या गावामध्ये गजानन सोळंके म्हणून आहे, तुम्ही कधी जर तुमचं कोणी सोयरा धरा असला किंवा गेले तर तुम्ही त्या नागठाण्याला, इतर गावातले सगळे सांगतात उत्पन्न याचं मात्र जास्त आहे.
नागठाणा
उत्पन्न का जास्त येते तर जेव्हा आपण नांगरतो, आता तुमच्यापैकी सगळेजण मोबाईल आहेत ना, मोबाईलवर जर गेले तुम्ही चॅट जीपीटी किंवा गुगलला असं विचारायचं की नांगरणीमुळे जमिनीची सुपीकता कमी होते का जास्त आहे, तर गुगल उत्तर देते जमिनीची सुपीकता कमी होते. कारण या नांगरलं की त्यातला ऑर्गॅनिक कार्बन जो आपल्यामध्ये जसं हिमोग्लोबिन आहे तसा यातला कमी होते, या जमिनीतला मात्र कमी होत नाही आणि
हो,
सुप्त अवस्था.
म्हणून तिच्यात सुपीकता आहे. तर मी म्हणेल तो पण अनुभव यावर्षी घेऊन पहा, काही नांगरू नका आणि काही नांगरा, आणि दोनाचा फरक तुम्हीच बघा, तुम्हाला जे वाटते त्याप्रमाणे करा. आधीच्या काळी तुम्ही एवढं कुठं नांगरायचे आणि नांगरायचे तर ते अर्ध, आणि ते
अर्धच नांगरायचे,
बैलावर
कोणता लोखंडी नागर,
पराडीचं शेत नांगरायचे नाही.
लोखंडी नागर बैलावर
आताची फंटी सुद्धा मोठी आहे, एवढा तो लोखंडी नागर छोटा होता.
हो.
आता मात्र आपल्या जर ट्रॅक्टर आलं त्यांनाही काम पाहिजे, आपल्याला वाटते की सगळ्यांना नांगरावं म्हणून जेवढा आहे मुरुम काढेपर्यंत, आणि म्हणजे सुपीक माती खाली घालतो आणि मुरुम
इतके नांगरा. हा,
आणि वर नापिक वर.
वर आणतो, म्हणजे ते करा. म्हणजे जे शेतकरी मी म्हणणार भाऊ नाही का नांगराय जर आलं ना त्यांना बरोबर नांगरू नको ना, तेवढे पैसे जलतारात लाव ना, याच्यामुळे पाणी तरी मुरेल. म्हणजे महत्व कळालं तर त्या सुद्धा लेवलला तुम्हाला जावं लागेल. म्हणजे हे फक्त जिंकण्याचं नाही स्पर्धेमध्ये,
नाही.
फायदा झाला पाहिजे.
पाणीदार पण होणार आहे आणि फायदा पण होणार आहे. काही शेतकरी असतील की दगड आता भेटले तर फारच चांगली गोष्ट आहे. एखादा शेतकरी असेल असा छोटा खड्डा केला, दगड नाही भरले, मी म्हणेल जे काय तुराट्या पराठे असते ना आणून टाका, त्याच्यातही काय होणार आहे, गाळ अळणार आहे.
निश्चित शंभर टक्के हा निरोप गावात.
गाळ जर अळाला तर तुमचं पाणी मुरतं, गाळ अळतं आणि पुढच्या वर्षी खत भेटतं, खत टाका परत तुराट्या टाका, म्हणजे तुम्हाला त्या दगडापेक्षा ती पण काढायला सोपं होईल.
मी काट्या कुपाट्या सहित सांगितलं की दगड नसतील तिथे काट्या कुपाट्या भरा.
हा, आता असा छोटा खड्डा खोदतो म्हटलं तर किती वेळ लागेल एका मशीनला?
वीस मिनिटं.
वीस मिनिटं. म्हणजे किती रुपयात होऊन राहिला तो खड्डा?
तो जर मिनिटामध्ये काढा तर तीनशे साडेतीनशे रुपयाचा आहे.
तीनशे साडेतीनशे. मला सांगा एवढा सगळं खर्च करत असताना तीनशे साडेतीनशे रुपये एकरामागे जास्त आहेत का? तुम्ही असे जर खर्च वेगवेगळ्या मार्गाने करू राहिले ना, बियाण्याला याला त्याला, बरं ज्याच्याकडे जेवढी जमीन असेल, एखादा मोठा असेल तर बघा, ज्याची जमीन त्याला भारी नसते, ज्याचं लेकरू त्याला भारी नाही ना. तुमच्याकडे जरी जास्त जमीन असेल तरी ते भारी नाही ना, तेवढा एकरापुरता आपण इतर गोष्टीत खर्च करतोय. तर मग जर आपल्यामुळे गाव जिंकत असेल, आपल्यामुळे जर पाणीदार होत असेल, तर सगळ्यांना एकामेकाला महत्व समजून सांगणं आहे. गणपतीत जसं एखादा वर्गणी देत नाही ना, तर आपण काय करतो, पहिल्या वेळेस सांगून येतो, दुसऱ्या वेळेस पावती घे म्हणतो, पैसे नंतर दे म्हणतो, आणि तिसऱ्या वेळेस पावती देतोय. तुम्ही आता एवढ्या सगळ्या जणांनी जर ते केलं तशा प्रकारे की नाही करायच लागते, तर काही पर्याय? लग्नात अनुदान देतोय आपण, मग तीनशे साडेतीनशे रुपये म्हणायचे की यावर्षी एखादा ड्रेस नाही घेऊ, एखादा अजून दुसरं काहीतरी नाही करू, असं जर केलं म्हणजे, आणि ते कोणासाठी होणार? गावासाठी. तर जे तुमच्या गावचे कृषी सहाय्यक अं, सुनील गोटे साहेब स्वप्न पाहतायत की बा ऍडिशनल गावामध्ये जिंकायचं, आता तुम्ही तुमच्या गावातले रहिवासी आहात, पाणी काही यांच्या गावाला जाणार नाही, मग हे यांचा माणूस किती वेळ देत आहे आता तुम्हाला?
अहो ते फुल टाइम द्यायला लागले, रविवार सुट्टीच्या दिवशी पण येतात.
बर,
रात्री दहा दहा अकरा वाजले थांबते.
म्हणजे आता बाहेर गावचा, आता त्यांना जर नाही काम केलं त्याचा पगार बंद होत आहे, म्हणजे बाकी गावची कृषी नाही काम करत आहे अजून, बाकी गावचे इतर कर्मचारी पण नाही करत आहे, पण त्या माणसाला महत्व पटलं. तुमचा शनिवार रविवार कोणताच पाहत नाही आहे, कोण काय साहेब म्हणते ते पाहत नाही आहे, दिवसभर इकडे कोणतं पाणी प्यायचं, कोणाच्या घरी जेवायचं, काय करायचं हे करतायत. बाहेरचा माणूस जर करू शकते, जसं आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी मॅडम पण आपल्या जिल्ह्यातल्या नाही आहेत, कर्नाटक तामिळनाडू मधल्या आहेत, त्या पण एवढा प्रयत्न करतायत. मग आपल्याला थोडंसं उठलं, दहा एकर जमीन असेल तर तीन हजार रुपये काय जास्त आहेत, एकरा मागे एक तेवढं पीक काढूच राहिलं. ते जर पाणी मुरलं तर पुढच्या वर्षी विहिरी जास्त करता येईल तुम्हाला, कुठेही पाणी लागेल ना. आपल्याला दिसेल. मी असा अभ्यास केला आणि तज्ञासोबत तपासलं सुनील भाऊ, आज हे मोठे मोठे धरणं जे आतापर्यंत बांधले ना आपण, त्याच्यात जास्त पाणी साठत नाही, पण या मुरुमामध्ये अर्ध्याला अर्ध पाणी साठते. आता तुमच्या गावाच्या खाली किती मुरुम असन?
सगळा मुरुमच ना.
मुरुमच ना, किती फुटापर्यंत जातोय, मग किती साठवण क्षमता आहे.
काय किती म्हणजे काही मापच नाही.
पण आतापर्यंत आपण काय केलं, पाणी अडवलं दुसरीकडे.
हं.
या मुरुमामध्ये कुठून पाणी येणार? तुम्ही जर नाही टाकलं, समजा हा टेकड्याचा भाग आहे, हे पाणी वाहत जाते, इकडे धरणं फोडाल, इकडे तुमची जमीन खराब करल, पण इथं या टेकड्याच्या खालचा मुरुमाची साठवण क्षमता आहे, तिच्यामध्ये बँक तयार आहे, फक्त म्हणते तुम्हाला भरा, पण ते आपण भरू नाही शकू राहिलो. या निमित्तानं आपण भरतोय. हे जर तुम्ही भरलं ना तर त्या एक बुर्जी धरणात कमी पाणी बसतंय, एवढं पाणी तुमच्या गावाच्या शिवारातल्या मुरुमातच बसू शकतं, एवढी कॅपॅसिटी. मग हे सगळं आपण जर अडवलं, आता आपल्याला दुसरा पर्याय पण नाही ना. पर्याय असता ठीक आहे बा, शासन हे देईल किंवा अजून काय देईल, आता कोणी याच्या पुढे काही देणार नाही. आपल्याला आपलं पाणीदार निर्माण केलं तर मात्र कोणी काही अजून द्यायला येणार, म्हणजे चांगले माणसं येतील आणि म्हणतील या गावात पोरगी द्यायची कारण पाणी आहे, किंवा तुमच्या गावातलं कोणीतरी करणार कारण पाणीदारात. तर हे काम आपल्याला करायचं आहे.
सर, यातला एक निश्चितच अनुभव सांगू इच्छितो. आज सकाळी सुभाष भाऊच्या अं, भावाचं नाव काय, अं, जाधवच्या लाईन्या भागवत जाधवच्या शेतामध्ये जेव्हा जलतारा चालू होती, त्यांनी यावर्षी एक नवीन विहीर खोदली एम आर जी एस मधून.
हा बर.
आता सध्या विचार जर केला सर, त्या विहिरीला सात साडेसात फूट आठ फुटापर्यंत पाणी आहे.
बर.
पण अपेक्षा काय व्यक्त केली, वर आहेत ना उमाळ्याच्या विहिरी आहेत, यांचा एक जरी पाझर फुटला म्हणा तर माझ्या विहिरीला पाणी वाढू शकते.
हा. हा. हा.
म्हणजे उताराच्या दिशेनंच अनुभव घेतला.
बरोबर.
निश्चितच आहे, ठीक आहे, त्यांना ही अपेक्षा केली, पण उमाळ्याच्या विहिरीला पाणी कुठून वाढेल? वर जर आपल्या जलतारा झाल्या तर निश्चितच उमाळ्याच्या विहिरीला पाणी वाढेल, निश्चितच त्या अनुषंगाने जाधवच्या विहिरीला पाणी वाढेल.
बरोबर.
सर खडकामध्ये विचार केला, आजही पाझर तिथं दिसतात, पण अपेक्षित असं पाणी नाही.
हा.
पण पाणी म्हणजे जे आहे, ही जलतारा एक एकमेव संकल्पना अशी आहे की त्या विहिरीला पाझर फोडू शकतात.
बरोबर. राईट. बरोबर.
अजूनही एक इंगळेचा अनुभव आहे, त्यांनी सांगितलं की माझ्या विहिरीला आज उपसलं की एका दिवसामध्ये साहेब फुटभर पाणी वाढते.
हा.
म्हणजे हे शेतकऱ्याचे अनुभव आहे सर, हे तर मला काही स्वतः माहित नव्हतं.
बर. बरोबर.
आणि पर डे जर उपसलं तर एक फूट पाणी पर डे येते. म्हणजे काय होते
म्हणजे जमिनीमधलं आपल्याला कोणालाच माहित नाही कुठं आहे काय आहे.
नाही. आणि त्यांना अपेक्षा नवीनच विहीर आहे,
आणि हे तर माहित आहे की हे तर पोकळ्या आपण तशाच ठेवलेल्या आहेत.
नाही सर, सर आपण आता समुद्र सपाटीपासून साडेतीनशे फूट उंचीवर हो.
उंचावर आहे.
बरोबर.
आणि तुम्हाला सवान दिसायला सगळं हे क्षेत्र, पण आपण आपण किती उंचीवर हो?
बरोबर. हा. बरोबर.
आपण समुद्र सपाटीपासून साडेतीनशे फूट उंचीवर हो.
बरोबर.
मग साडेतीनशे फूट उंचीवर असल्याच्या नंतर आपण समजा एखादी विहीर खोदली आणि पाण्याची पातळी साठ मीटर खाली असली, त्यात पाझर कुठून येईल?
हा. बरं. बरोबर.
मग त्याच्यामुळे हे जलतारण योजना कशी आहे की वरच्यावर टेकड्यावर जरी आपण हे केली योजना तर हे पाणी मुरून ते परस्पर कोणाच्या विहिरीत जाईल, प्रत्येकाच्याच विहिरीत जाईल.
बरोबर.
आणि याच्या ज्या वाहिन्या आहेत जमिनीतल्या, ह्या म्हणजे पश्चिमेकडून पूर्वेकडे जाणाऱ्या आहेत का उत्तरेकडून दक्षिणेकडे जाणाऱ्या आहेत, हे आपल्याला माहित नाही ना.
बरोबर. नाही.
हे आपल्या रक्तवाहिन्या ज्या शरीरातल्या आहेत, शरीरातल्या रक्तवाहिन्या आहेत, असं याच्यातून पाणी कुणीकडे जाते हे आता शास्त्रज्ञ लोक सांगतील.
हा. राईट राईट. म्हणजे खाली तर सगळा भुलभुलैया असेल.
तर भूलभुलैया आम्ही सुभाषराव पाळेकर शास्त्रज्ञ कृषी खात्याचे, तर आम्ही दहा लोक घेऊन फरसावंगीला गेलो.
हा. बरं. बर.
त्यांनी आम्हाला, बोंडे सर होते बा कृषी विभागात तुमचे, आता त्यांनी आम्हाला सतरा हजार रुपये खर्चाही दिले.
हा. हा.
तर मी दहा लोक इथून घेऊन त्यातला एक माणूस माझ्या सोबत आज आहे, हे नागरे.
बर.
त्या नागरेला विचारा, त्या माणसानं सांगितलं, तुम्ही आता जे सांगितलं ना हेच तत्वज्ञान त्यानं आम्हाला सांगितलं.
हा.
म्हणून पाळेकर शास्त्रज्ञानं ते काय म्हणे, शेतकऱ्याचा जमिनी संग चार इंचाचा संबंध आहे म्हणे. फक्त संबंध किती आहे? चार इंचाचा.
बरोबर.
इतकं नांगरायचं काम नाही, इतकं म्हणे नांगरायचं काम नाही, चार इंचाचा शेतकऱ्याचा संबंध आहे.
राईट.
याच्यातच तुम्ही गव्हाचा उंडा जसा घोळसाल तशी त्याची पोळी तयार होईल, तशी ही तुमची जमीन या वखर नक्षत्रा परत पाळायला आमने.
हा. गव्हाचं पीठ घेता तुम्ही आणि मग त्याच्यामध्ये पाणी टाकता.
हो. हो.
सगळं पाणी टाकल्यानंतर सगळं ओलं होते का ऍट अ टाइम?
नाही.
नाही. तुम्ही जर गव्हाचं पीठ एखाद्या भांड्यामध्ये घेतलं आणि वरून पाणी टाकलं खूप सारं, त्याला न हलवता, तर काय होते?
हां.
पाणी कुठे जाईल?
ते तरंग येईल ना, पीठ बाजूला राहील ना.
आणि नंतर
पीठ असं एकत्र मिक्स होणार नाही ना, ते उंडा बनणार नाही ना
उंडा बनणार नाही.
तुम्हाला दिसेल ते जर तुम्ही पिठामध्ये असं पाणी टाकता, पीठ तर भुसभुशीत केलं ना, म्हणजे आपण भुसभुशीत जमीन ज्याला म्हणतो ना, काळी माती त्या पिठासारखीच आहे.
त्याचा. हं. हो. हो.
तुम्ही असं पाणी त्याच्यावर टाकता तर तुम्हाला दिसेल पाणी खाली न जाता लगेच ते गोट्या बनतात त्याच्या आणि पाणी खाली,
भुसभुशीत होईल. हां. हो.
म्हणजे पाणी मुरत नाही.
नाही.
पाणी हळूहळूच मुरलं तर मुरते, एका दमानं पाणी मुरत नाही. म्हणजे जमिनीवर पण तसंच होतं, तुम्ही किती नांगरली पाणी येतं तर त्या पिठासारखं होतं.
<clears throat> नाही.
वरून पाणी टाका, पाणी सगळं वाहत चाललं, खाली जातच नाही. म्हणजे या शेतात सुद्धा तुम्हाला कधी कधी दिसेल पेरणी योग्य पाऊस झाला असं वाटतंय गावात येऊन, शेतात आल्यावर खाली ढेकलं त्या पेरणी यंत्राला.
हो.
तेवढं जरी कोणाचा पैसा वाचला नांगरण्याचा तर त्याची जलतारा सगळे होऊन जातात ना. एक वर्ष तशी अर्धे जण तुमची सांगितलं काही जण नांगरणार नाहीत.
हो.
आणि तुम्ही हे एक अनुभव पहा, जे नांगरत नाही आणि जे नांगरलं याच्या ऍव्हरेज मध्ये पण फरक पाहायचा आहे. म्हणजे फक्त फरक आताचाच नाही पाहायचा, निघालं कसं हे कसं. सुनील भाऊ ऍव्हरेज मध्ये सुद्धा बगर नांगरल्याच्या जास्त ऍव्हरेज येतोय. अर्ध्यानं का होईना, तुम्ही आता या दोन शेतात तुम्हाला फरक दिसेल, ते पण करा.